तो माझ्या शेजारीच झोपला होता, ज्याच्यासोबत मला रात्र घालवायची होती. आता मला एक चांगली संधी मिळाली होती इथून पळून जाण्याची. पण मनात भीती होती, हे काम इतकं सोपं नव्हतं. तेव्हा मला वाटले की मी आजवर ज्या लोकांचा विश्वास जिंकला ते माझ्यावर संशय घेणार नाहीत. मी या व्यक्तीला रात्री खूप दारू प्यायला दिली, म्हणून मी हळूच खोलीचा दरवाजा उघडून बाहेर आले. तो माणूस येथे एकटाच राहत होता एका छोट्याशा फ्लॅटमध्ये. म्हणूनच मला इथून बाहेर पडणे अवघड नव्हते. मी या व्यक्तीसोबत येथे अनेकदा आले होते, त्यामुळे माझ्यावर कोणी संशय घेणारसुद्धा नव्हतं. यावेळी मी भावनाऐवजी बुद्धिमत्तेचा वापर केला. मी पंधरा वर्षाचे असतानाच मला एका देहविक्री करणाऱ्या स्त्रीला माझ्या सावत्र आईने विकले. ज्याने मला विकत घेतले ती एक गणिका होती, जी मला व्यवसाय करायला लावत असे. जेव्हा मी पहिल्यांदा खोली पाहिली तेव्हा मला खूप भीती वाटली, कारण तिथे लहान लहान गल्ल्या आणि जीर्ण इमारती होत्या. ज्या बाईसोबत मी आले होते तिने माझा हात घट्ट पकडला होता आणि माझ्या वडिलांचा मृत्यू होताच सावत्र आईने मला या महिलेच्या स्वाधीन केले. माझ्या गालावर चापट मारली गेली आणि दहा तासांच्या बसच्या प्रवासानंतर मी इकडे पोहोचले. तिथे गेल्यावर मला दुमजली इमारती पाहून मला अस्वस्थ वाटू लागले. तिथले लोक खूपच वाईट नजरेने माझ्याकडे पाहत होते. मला खूप गोंधळ उडाला होता. एकीकडे अरुंद गल्ल्या आणि त्यात गजऱ्याच्या परफ्यूमच्या बाटल्याची दुकाने होती, तर दुसरीकडे भिंतीवर लाल पिचकारीच्या रंगाच्या खुणा. भिंतीचा खरा रंगच निघून गेला होता. आता मी जुन्या इमारतीच्या अरुंद पायऱ्या चढून चालत चालत या ठिकाणी पोहोचले. मी पाहिले की एका बाजूला हार्मोनियम आणि ढोलक घातले पांढरे पोशाखात बसलेले दोन वृद्ध पुरुष तोंडात सुपारीची पाने घेऊन बसले होते आणि दुसऱ्या बाजूला एक सिंहासन होते, ज्यावर पन्नास वर्षाची पूर्ण मेकअप केलेली सुंदर स्त्री उभी होती. तिच्या तोंडात पाने होती. मला पाहताच ती उठून बसली आणि म्हणाली. मी खूप घाबरले होते आणि त्या जागेकडे पाहत सिंह सिंहासनाकडे असलेल्या बाईच्या हातावर माझा हात ठेवला गेला. आधी ती बाई पान खाऊन त्या पीकदाणीमध्ये थुंकली आणि मग मला येथेच आणलेल्या बाईला म्हणाली, ही मुलगी दिसायला हिरा आहे. ती माझ्या कोठीवर मोहिनी घालेल. मी तिच्याकडे नजर निराश नजरेने पाहत होते. तेवढ्यात नीलम नीलम हाक मारली आणि एका मुलीला तिच्याजवळ बोलवले आणि म्हणाली, हिला घेऊन जा आणि हिला नाचणे गाणे शिकवा. त्या मुलीचं नाव नीलम होतं. आणि मग मी सोळा वर्षाची नव्हते जेव्हा माझ्या इज्जतीचे तुकडे तुकडे झाले. मी खूप रडले होते. परंतु येथे खूप वाईट लोक होते ज्यांचे हृदय दगडासारखेच होते. मला गाण्याची आणि नाचण्याची अजिबात आवड नव्हती. मात्र मला मारहाण करून येथे काम करून घेतले. मी रोज देवाला प्रार्थना करायची की हे देवा, मला या नरकमय जीवनातून बाहेर काढा. मग मी एक दिवस पळून जाण्याचा प्रयत्न केला, पण मी पकडले गेले आणि मला त्या लठ्ठ बाईने खूप मारले. माझा चेहरा काळा निळा झाला होता, म्हणून मी पुन्हा ते करण्याची हिंमत केली नाही. पण मला या कामाचा तिरस्कार वाटत होता. मी नेहमी इथून निघून जाण्याची निमित्त शोधत होते. एक वर्ष राहिल्यानंतर मला या गणिकेचे जुने ग्राहक असलेल्या पुरुषांसोबत पाठवले जायचे.
जे मला पुन्हा त्याच वेश्यालयात आणून सोडायचे. सकाळी हा माणूस पुन्हा मला त्याच्या फ्लॅटवर अनेक वेळा घेऊन आला होता. मी त्यांना खूप दारू पाजली, त्यामुळे मला खूप लवकर तो खूप लवकर झोपून गेला. मला या कामाचा तिरस्कार वाटत होता. मी नेहमी इथून निघण्यासाठी जाण्यासाठी निमित्त शोधत होते. हे नरक जीवन मी तीन वर्ष सहन करत होते. मी या लोकांचा विश्वास जिंकला होता. अनेक वेळा बंगला मालकही मला सोबत घेऊन जात असत. पण आता त्यांचा माझ्यावर विश्वास निर्माण झाला होता आणि आता मला एका गोष्टीचे व्यसन लागले आहे असे त्यांना वाटू लागले होते. मला या गुन्ह्याचा तिरस्कार वाटत होता. आता मी पळून जाण्याचे ठरवले. रात्रीचे तीन वाजले होते म्हणून मी चटकन पायऱ्या उतरून खाली आले आणि मी ऑटोमध्ये बसले. सरळ बस स्थानकावर जाऊन पोचले. तेवढ्यात नाशिकला जाण्यासाठी बस उभीच होती. त्यामुळे मला लवकरात लवकर हे मुंबई शहर सोडायचे होते, कारण मी पकडले जाऊ शकत होते अशी भीती होती. खूप मोठे कनेक्शन होते त्या लोकांचे. कुणास ठाऊक कुणीतरी माझी वाट पाहत असेल असे आणि मला पकडेल असे मला पुन्हा पुन्हा वाटत होते आणि मला पुन्हा त्या गणेकडेच घेऊन घेऊन जात जातील. बस सुरू होईपर्यंत माझा श्वास जीव तो सुळावर टांगल्यासारखा वाटत होता. आता माझा विश्वास श्वास नाशिक येण्याची वाट पाहत होता. आता मी नाशिकला उतरले. तेथे रिक्षा आणि टॅक्सी उभ्या होत्या. आता कुठे जायचे तेच कळत नव्हते. आता मला कळत नव्हते की मी कुठे जाऊ. पाय चालत होता. सकाळ झाली होती आणि मला भूक लागली होती, पण माझी पर्स पूर्णपणे रिकामी होती. मी नकळत एका रस्त्याकडे निघाले. तेव्हा रस्त्यात अनेक घरे बांधलेली होती. मला वाटले की मला नोकरीची गरज आहे. मी त्या रस्त्यावर जाऊन विचारले, पण त्यांनी मला काम देण्यास नकार दिला. मी तसेच पुढे पुढे जात होते. तर तेथे एक माणूस माझा पाठलाग करत होता आणि तो माझ्याकडे बघत होता. त्याला पाहताच मी वेगात जाऊ लागले. तर ती व्यक्ती मला आवाज देऊ लागली आणि म्हणाली, माझे ऐक. त्याला पाहून मला वाटले की तो तोच माणूस आहे जिथून मी पळून आले आहे. मी ती व्यक्ती जवळून पळून जाणार तेवढ्यात तो म्हणाला, त्याला एक मोलकरीण हवी आहे. त्याने मला पाहिले होते काम विचारताना. माझी पावले तेथेच थांबली. तेव्हा तो माणूस बोलू लागला, मी तुला लोकांच्या घरी काम मागताना पाहिले तेव्हा मला वाटले की तू गरजू आहेस. मी त्या व्यक्तीकडे लक्षपूर्वक पाहू लागले आणि विचार करू लागले की तो खोटे बोलत आहे की नाही हे मला माहीत नाही, पण एक सत्य आहे होते की मला त्याची त्यावेळी कामाची नितांत गरज होती. मी त्याला विचारले की तो कुठे राहतो. तो म्हणाला, माझे घर काही अंतरावरच आहे. काही वेळ मी विचार करत राहिले की काय करावं. मी म्हटलं ठीक आहे. मी त्याच्यासोबत चालायला लागले. मेन रोडवर पोचल्यानंतर त्याने एका टॅक्सी ड्रायव्हरला थांबवलं आणि त्याला त्याच्या घरचा पत्ता सांगू लागला. त्याला हे करताना पाहून मला वाटू लागले की तो तरी इथे राहत नाही ना, मी नाहीतर माझ्यासोबत असे होईल की झाडावरून पडले आणि खजुरात अडकले, अन्यथा तोही माझे काही चुकीचे करेल. माझ्याकडे बघून तो म्हणाला, मी एक सभ्य व्यक्ती आहे, माझ्यावर विश्वास ठेवा. मला खरोखरच एका मोलकरणीची गरज आहे. मी या गल्लीत राहत नाही, मी माझ्या मित्रमंडळीकडे आलो होतो. मग हे सर्व ऐकून मी टॅक्सीत का बसले? कदाचित माझ्याकडे दुसरा मार्ग नव्हता म्हणूनच मी विचार केला. मी आता माझ्या नशिबावर सर्व सोडून दिलं. त्याला माझी भीती समजली असावी. मी टॅक्सीत बसले आणि दुपारी साडेतीन वाजता मिनिटाच्या प्रवासानंतर टॅक्सी एका घरासमोर थांबली. मी खाली उतरले. त्या माणसाने टॅक्सी ड्रायव्हरला पैसे दिले आणि मला त्या घरात नेले. मग मला आणखी एक आश्चर्य वाटले. त्या घरात त्या व्यक्तीशिवाय दुसरे कोणी नाही असे वाटले. मी त्याला सांगितले की मला अशा ठिकाणी काम करायचे नाही जिथे महिला नाहीत. माझ्या बोलण्यावर तो म्हणाला, हो, मी एकटाच राहतो येथे, कारण मी इथे काम करतो आणि माझे कुटुंब गावाकडे राहते. माझे ऐका, मी एक सभ्य माणूस आहे. मी दिवसभर घराबाहेर राहतो. तुम्हाला माझी काही समस्या होणार नाही. मग तो मला म्हणाला, तुम्ही घरी आहात आणि कपडे धुवून घ्या. कृपया काहीतरी जेवायला करून ठेवा. मी रात्री दहा वाजता घरी येईन. मी येण्यापूर्वी तुम्ही खोलीत जा आणि खोलीत आतून लावून घेत जा. तरी पण मी त्यावर विश्वास ठेवत नव्हते. मी त्याला साफ नकार दिला. तर तो म्हणाला, मी चांगला पगार द्यायला तयार आहे. तरी देखील मी विचार करत होते की आज कुठे जावे. मी म्हणाले, आता इथे काम करायचे नाही आणि मी तिथून निघून बाहेर बाहेर आले. दुपारची वेळ होती आणि हा परिसरही सुनसान होता. तेवढ्यात माझ्यासमोर एक गाडी आली. त्या गाडीत काही द बदमाश बसले होते. त्यातील एकजण म्हणाला, गाडीचा मागचा दरवाजा उघडा आणि जबरदस्तीने या मुलीला गाडीमध्ये बसवा. हे ऐकून मी तेथेच पळून जाऊ लागले. गाडी माझ्या मागे लागली आणि मी पळत पळत पुन्हा त्याच घरी आले. मी जोरजोरात दरवाजा वाजवू लागले आणि ओरडू ओरडू म्हणू लागले, दरवाजा उघडा, मला वाचवा. गाडी माझ्याजवळ थांबली आणि त्यात एक तरुण होता. तो तरुण माझ्याकडे आला तोपर्यंत दरवाजा उघडला होता. ती व्यक्ती माझ्याकडे आश्चर्याने बघत होती. मी खूप घाबरले आणि लगेच त्याच्या मागे लपले आणि म्हणाले की हे लोक मला जबरदस्तीने त्यांच्या गाडीमध्ये बसवत आहेत. मग बाहेर उभ्या असलेल्या गुंडांनी या मुलीला माझ्या ताब्यात द्या असे सांगू लागले, नाहीतर खूप पश्चाताप होईल. पण ती व्यक्ती माझ्या पुढे अगदी सामान्यपणे उभी होती. तो त्या गुंडांना म्हणाला, तुम्हाला तुमची सलामती हवी असेल तर परत जा आणि मला येथे पुन्हा दिसू नका, नाहीतर मी तुम्हा लोकांचे जे हाल करीन ते तुम्हाला तुमचा चेहराही ओळखता येणार नाही. एवढे बोलून त्या माणसाने खिशातून एक कार्ड काढले. त्याने ते बाहेर काढले आणि तो माणूस पोलीस अधिकारी असल्याचे समजले. त्याची गाडी दूर गेल्यावर तो माणूस म्हणाला, जर तू म्हणशील तर जाऊ शकतेस, मी तुला तुझ्या घरी नेऊन सोडतो. त्याची माणुसकी पाहून मलाही लाज वाटली, कारण खरंच तो एक सभ्य आणि चांगला व्यक्ती होता आणि तो एक पोलीस अधिकारी होता. म्हणून मी त्याच्या घरी सुरक्षित राहू शकले असते, जितके मी कुठेही नसते राहिले. आणि मी त्याला म्हणाले की मी नोकरीच्या शोधात आहे. मी खोटं बोलले होते, कारण माझी सत्यता कळाल्यावर त्याने मला कामावर ठेवलं नसतं. खरं तर तो सकाळी उठून उठल्याबरोबर नाश्ता करून जायचा आणि रात्री दहा वाजता परत यायचा. मी माझ्या खोलीत जायचे. आज त्याचे जेवण स्वयंपाकघरात होते. तो हाताने जेवण घेऊन खात असे. एके दिवशी मी सकाळी खोलीतून बाहेर आले तेव्हा मला त्याच्या खोलीमधून ओरडण्याचा आवाज आला. मी त्याच्या रूममध्ये जाऊन त्याला बघण्याचा विचार केला. मग मी विचार केला की तो माझ्याबद्दल काय विचार करत असेल. मी त्याच्या रूममध्ये का आले आणि मला माहीत नाही असा विचार माझ्या मनात का आला की माझे हृदय थरथरले. मी धावत गेले त्याच्या खोलीत. त्याला गोळी लागली की काय असे मला वाटले होते, कारण तो एक पोलीस अधिकारी होता ना. या विचाराने मी अस्वस्थ झाले. पण जेव्हा मी त्याच्या खोलीत गेले तेव्हा तो पलंगावर पडून रडत होता. त्याचे डोळेही मिटले होते, पण कदाचित त्याला गोळी लागली नव्हती. पण तुला बरं वाटतंय का मी विचारल्यावर त्याने थोडे डोळे उघडले आणि म्हणाला, मला खूप ताप आला आहे, माझ्यासाठी एक कप चहा बनवाल? आणि मी त्याच्यासाठी नाश्ता आणि चहा घेऊन गेले. आणि दोन दिवसापासून त्याला खूप ताप आला. त्याची काळजी घेतली आणि या दरम्यान आमच्यात काही संवाद सुरू झाला, काही बोलणं झालं आणि तो मला सांगू लागला की तू खूप छान आहेस, माझ्या आजारपणात तू माझी खूप काळजी घेतलीस. जेव्हा तो घरी लवकर आला नाही की तेव्हा मला त्याची काळजी वाटू लागायची. मग एक दिवस रात्री बारा वाजेपर्यंत तो घरीच परतला नाही. पोलिसांच्या नोकऱ्यामध्ये अपघात ही एक सामान्य गोष्ट आहे. कदाचित मला तो आवडू लागला होता, पण तो परत आला नाही की आयुष्य संपले की मी कुठे जाऊ असे विचार करू लागले. आणि हळूहळू रात्रीचे तीन वाजले. मग दरवाजावर आवाज आला. मी रडत होते आणि मग मी प चटकन त्याच्याजवळ आले आणि त्याला बिलगून रडू लागले. पण त्याला दुखापत झाली होती आणि मला त्याच्याजवळच मी त्याच्याजवळच होती. मी रडायला लागले आणि घाबरत म्हणाले, तुला काय झाले आणि तुला दुखापत कशी झाली? मग मी म्हणाले, मला किती तुझी काळजी वाटत वाटत होती. मला माहिती नाही मी एका दमात किती प्रश्न विचारले. जेव्हा तो माझ्यापासून मागे सरकला तेव्हा मला माझी चूक लक्षात आली आणि म्हणाला, माझे काम असेच आहे, काळजी करू नका. आणि असे म्हणत तो लंगडत त्याच्या खोलीमध्ये गेला. मला माझ्या चुकीचा पश्चाताप होऊ लागला. मी उगाचच त्याला बिलगून रडले. रात्रभर मला स्वतःबद्दल वाईट वाटले. पण सकाळी उठल्यावर तो टेबलावर बसून नाश्ता करत होता. मला पाहून तो हसायला लागला आणि म्हणाला, मी तुमच्यासाठी बनवले आहे. मी म्हणाले, एवढं दुखत आहे तर मग मला सांगायचे ना, मी बनवलं असतं. तो तो म्हणाला, कुठल्या हक्काने सांगू? त्याच्या प्रश्नावर मी गप्प राहिले आणि त्याच्याकडे पाहू लागले. तो माझ्याकडे खूप लक्षपूर्वक पाहत होता आणि मला म्हणाला, येथे बसा, मला तुमच्याशी काहीतरी बोलायचे आहे. ताटात नाश्ता ठेवत तो म्हणाला, तू आधी नाश्ता कर. त्याचे बोलणे ऐकून मी शांतपणे नाश्ता करायला लागले. तो फक्त माझ्याकडे बघत होता. मी नाश्ता केल्यावर तो म्हणाला, मला तू खूप आवडू लागली आहेस आणि आता मला नाही वाटत की मी एकाच घरात राहून मी तुझ्यापासून दूर राहू शकेन, कारण मला माझ्या घरच्यांनी परवानगी आहे. तुझी मुलगी पसंत करशील, तिच्यासोबत तू लग्न कर. आता तूच सांग, मी तुझ्या कुटुंबाला कधी भेटू शकेन? या प्रश्नावर माझा संयम तुटला आणि मी पुन्हा खोश खोटी गोष्ट सांगितली की मी घरातून पळून गेल्याचे सांगितले. माझी सावत्र आई माझ्या इच्छेविरुद्ध माझं जबरदस्तीने एका वृद्धाशी वृद्धाशी लग्न करायचं होतं. तो माझे बोलणे शांतपणे ऐकत होता आणि मग तो म्हणाला, जर तुझी हरकत नसेल तर उद्याच लग्न करूया. मी होकारार्थी मान हलवली आणि मला पण खूप आनंद झाला. शेवटी मला एक सन्मानाचे आयुष्य मिळणार होते.
ज्याची इच्छा आपल्यापैकी अनेक मुलींच्या हृदयात असते. परंतु ही इच्छा आपण आपल्या हृदयात ठेवली तर आपले आयुष्य संपते. पण मला असे सन्माननीय जीवन कोणीही देणार नाही. मी कोण आहे हे सांगितले असते तर माझे लग्न झाले नसते. तर दुसऱ्याच दिवशी माझे लग्न झाले. मी उदयसोबत खूप आनंदी होते. त्याने माझी चांगली काळजी घेतली. पण आमच्यासारख्या मुलींच्या आयुष्यात चांगले दिवस खूप कमी असतात. दुपारची वेळ झाली होती. यावेळी माझा दरवाजा वाजला. माझे पती पण घरी नव्हते. मी दरवाजा उघडताच मला दिसले ती स्त्री माझ्यासमोर उभी होती जिच्याकडे मी आधी कामाला होते, राहत होते. तिला पाहताच माझा तर जीवच गेल्यासारखं वाटलं. माझ्या नशिबाने माझा पिछा सोडला नाही. ती मला मारत मारत तिथून घेऊन जाऊ लागली. मी आता खूप रडत होते. तिने माझे ऐकले नाही. मी पुन्हा त्याच वेश्यालयात गेले. मला त्या महिलेने खूप मारले. तिथे ती बाई उभीच होती जिच्या वेश्यालयात मी काम करायचे. तिला पाहताच माझ्या नशिबाने मला मारले आणि मी तिला विनवू लागले. मला मारताना ती बाई म्हणाली की येथे येण्यासाठी एक अनेक मार्ग आहेत, पण जाण्यासाठी एकच मार्ग आहे, तो म्हणजे मरण. आणि मी रडत राहिले. पण रात्री येथे आल्यानंतर माझ्यासोबत जे काही झाले ते पाहून मला वाटले की मी आधीच मेले असते तर बरे झाले असते. माझ्या खोलीत आलेला ग्राहक माझा नवराच होता. मला वाटले की तो मला न्यायला आला आहे. पण कुंटणखान्याची मालकीण असलेल्या बाईला पाहून मला हसत हसत म्हणाला, तुला काय वाटतं, तू पळून जाशील, प्लेटपासून दूर जाशील, मला कळणार नाही. मी तुझ्यावर सावलीसारखी नजर ठेवून आहे. तू जेव्हा काम विचारायला गेली होतीस माझ्या सांगण्यावरूनच तुला नोकरी दिली होती. आणि तो म्हणाला, मी पोलीस नाही हे ऐकून तर माझ्या पायाखालची जमीनच सरकली होती. त्याने माझा इथं विश्वासघात केला की तो अजूनही गप्पच होता. आणि मी त्याच्याकडे गेले आणि म्हणाले, तू मला त्या क्षणी येथे आणले असते तर बरं झालं असतं. मी फक्त पुरुषाचे एकच रूप पाहिले होते, ती म्हणजे वासना. पण तुला पाहिल्यावर माझा विचार बदलला. मला वाटले की माणसेसुद्धा चांगल्या रूपाचे असू शकतात आणि मला ते तुझ्या रूपात दिसलं. मी त्याला म्हणाले, तू कदाचित माझ्यासमोर आला नसता आला तर मला तुझ्याबद्दल इज्जत राहिली असती. पण हे सर्व निमूटपणे खाली मान घालून ऐकत होता. आणि तेवढ्यात पोलिसांच्या गाडीचा आवाज ऐकू येऊ लागला. आता त्या बाईचा रंग उडाला होता. ती खूप घाबरली. ती बोलायला लागली की हे पोलीस आता कुठून आले? तेव्हा माझा पती उदय म्हणाला, मीच बोलवलं यांना. आता पोलीस तिथे आली होती आणि उदयने त्याच्या पर्समधून आमच्या लग्नाचे फोटो काढला आणि त्यांना म्हणाला, ही माझी पत्नी आहे. तो पोलिसांना सांगू लागला की ही माझी पत्नी आहे आणि मी हिला न्यायसाठी आलो आहे. या महिलेने माझ्या पत्नीला गुपचूप अपहरण करून तिला येथे आणले आहे. तो माझ्याकडे आला आणि म्हणाला की मी एक गुप्तहेर आहे. मी पैशासाठी हेरागिरी करायचो. पोलिसांची माझी चांगली ओळख होती, कारण मी त्यांच्याकडे काम करत असे. या महिलेने मला तुझ्यावर हेरागिरी करण्यासाठी ठेवले होते. पैशासाठी सर्व करायचो मी हे. पण ना जाणो मी कधी तुझ्या प्रेमात पडलो मला समजलेच नाही. आणि मी आजारी पडलो तेव्हा तू माझी खूप काळजी घेतली. माझ्या जखमा पाहून तुलाही खूप वाईट वाटलं. पण मला कळलंच नाही की मी तुझ्या प्रेमात कधी पडलो. माझ्या आजारपणात तू माझी काळजी घेतलीस. मला जखमा देऊन अस्वस्थ झालीस. तुझ्या माझ्याबद्दल ओढ पाहून मलाही वाटलं की तुला आजपर्यंत काहीच सांगितले नाहीस तर तू तुझा गुन्हा केला नव्हता. हे मग सगळं तुझ्या स्वइच्छेने केलंस. म्हणून मला वाटले की लग्न हाच एक मार्ग आहे ज्याद्वारे मी तुला या दलदलीतून बाहेर काढू शकतो. आता तू माझ्याबरोबर सन्मानाने आयुष्य जगू शकतेस, कोणत्याही भीतीशिवाय. त्याचे बोलणे ऐकून माझ्या डोळ्यातून अश्रू अनावर झाले. यावेळी हे हे अश्रू आनंदाचे होते.